मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस असून त्यांनी अन्न, पाणी आणि उपचारही न घेतल्याने त्यांची तब्येत खालावली आहे आणि यामुळे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने छत्रपती संभाजीनगरच्या सिडको डेपोकडून बीडकडे जाणाऱ्या संपूर्ण बसेस बंद करण्यात आल्याची माहिती आगार प्रमुखांनी दिली आहे.
अ, बीड आगाराच्या म्हणजे बीड मार्गावरील बस बंद करण्यात आलेल्या आहेत. सध्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महामंडळाचे काही नुकसान होऊ नये या दृष्टिकोनातून बीड मार्गावरची जी वाहतूक आहे ही तात्पुरते स्वरूपात आपण या ठिकाणी स्थगित केलेली आहे. जसेच पुढील आपल्याला आदेश प्राप्त होतील की त्यानुसार त्या रोडवरची वाहतूक सुरळीत करण्यात येईल. बीड मार्गाव्यतिरिक्त इतर सर्व मार्गावर आपली जी वाहतूक आहे ती दैनंदिन रुटीननुसार आपली सध्या परिस्थितीमध्ये चालू आहे.
अ, आपली नेमकी ही माहिती कशी मिळाली तुम्हाला? म्हणजे ती ब- बीडकर आगारातून आली का काय कसं?
नाही, याविषयी जे आहे विभाग नियंत्रक बीड यांनी इथं प्रशासनाशी संपर्क साधून सांगितलं की पुढील आदेश येईपर्यंत बीडकडे येणारी वाहतूक स्थगित ठेवावी. त्यानंतर आज मी सतत त्यांच्या संपर्कात आहे बीड आगार प्रमुख यांच्याशी. त्यांनी असं सांगितलं की दहा साडेदहा नंतर याविषयी चर्चा होऊन व वाहतूक सुरळीत करायची किंवा कशी याबाबत सूचना ते देतील व त्यानुसार बीड मार्गावरील पूर्ण पूर्ववत वाहतूक सुरू होईल.
अ, सध्या जर पाहिलं तर अ, सध्या प्रवासी जे आहेत ते प्लॅटफॉर्मवर मोठ्या प्रमाणात या या ठिकाणी आहेत, त्यांना काही सूचना देण्यात आल्या आहेत का बाबा बंद आहे वगैरे?
नाही, अनाऊन्समेंटद्वारे आपण सांगत आहे सध्या फक्त बीड मार्गावरील वाहतूक सध्या तात्पुरत्या स्वरूपात स्थगित आहे असं एवढ्या सूचना फक्त आपण दे देत आहोत.
पण याचाच फायदा
काही अनुचित प्रकारही घडल्याचं काही कळतं आहे.
अनुचित प्रकार घडल्याचं हे ऐकीव आपल्याकडे बातमी आहे, परंतु प्रत्यक्षात आमच्या बसला कुठल्याही प्रकारचं नुकसान किंवा काही झालेलं आमच्याकडे लेखी स्वरूपात कुठलीही प्राप्त झालेलं नाही.
पण याचाच फायदा काही खाजगी वाहन चालक उचलण्याचा प्रयत्न करतात, ते ड डबल भाडं प्रवाशांकडनं घेऊन बीडपर्यंत सोडण्यात सोडत आहेत.
नाही, अशा घटना वारंवार घडत असतात आणि त्याच्या वेळेस हे असे प्रायव्हेटवाले जे आहेत ते आपले दर वाढवतात, सीझनमध्ये पण वाढवतात. अशा गोष्टी आपण वारंवार अनुभवलेल्या आहेत व आता जर त्यांनी दर वाढवले असतील तर त्याची काही कल्पना आम्हाला नाही आहे.
साधारणतः पुढील आदेश यायला किती समजा वेळ लागतो?
नाही, जे स्थानिक प्रशासन आहे बीडचं, बीडचे स्थानिक प्रशासन सोबत त्या ठिकाणचे पोलीस अधीक्षक असतील व जिल्हाधिकारी असतील व आमचे विभाग नियंत्रक असतील यांच्यात जे समन्वय साधून त्या ठिकाणी काय निर्णय घ्यायचा, वाहतूक सुरळीत करायची किंवा कशी, याबाबत ज्यावेळेस निर्णय होईल त्यानंतर तिथून पुढची परिस्थिती आपल्याला समजू शकेल.
बीडकडे जाणाऱ्या प्रवाशांना आपण काय आवाहन कराल?
बीडकर जाणाऱ्या प्रवाशांना आम्ही एवढंच आवाहन करतोय, सध्या संयम बाळगा, थोडंसं थांबा आणि वाहतूक सुरळीत झाल्यानंतर एस टी महामंडळाच्या सेवेचा लाभ घ्या. नाही, आर्थिक लूट होत हे वैयक्तिक आहे, ते पा जे प्रायव्हेट आहेत ते त्यांचा विषय आहे, त्यांनी जायचं किंवा नाही, लूट होऊ द्यायची की नाही हे प्रवाशांनी स्वतः ठरवावं.